सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. 10 एप्रिल रोजी स्वामींची जयंती म्हणजे स्वामींचा प्रकट दिन आलेला आहे. आपण सेवेकरी स्वामी सेवा करायला सुरुवात केलेली आहे. आपण काहींनी 21 दिवसांची सेवा सुरू केलेली आहे, काहींना वेळेअभावी काही कारणांमुळे 21 दिवसांची सेवा जमत नसेल तर त्यांनी 31 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत ही 11 दिवसांची सेवा जरी सुरू केली, अगदी साधी सोपी सेवा, तुम्हाला जास्त वेळसुद्धा म्हणजे तुम्हाला वेळ नसेल भेटत त्यांनीसुद्धा ही सेवा करू शकतात, अशी आज मी तुम्हाला सेवा सांगणार आहे. त्याचबरोबर मी स्वामी भक्ती करते किंवा करतो, पण मी मांसाहार करतो, तर स्वामी माझी साथ सोडून देतील का? पुढं जाऊन असं काही होईल का? असं काहींना वाटत असेल की मी भक्ती तर करायची आहे मला स्वामींची, पण मी मांसाहार पण करतो, तर मी स्वामी भक्ती करू शकतो का, सेवा करू शकतो का? तर थोडक्यात सांगते, शिवशंकरजी महादेव भोलेनाथ स्वामींचाच अवतार आहे. महादेव एकदा त्यांच्या भक्तांवर प्रसन्न होऊन त्याला साक्षात दर्शन दिले महादेवांनी, तेव्हा त्या भक्ताने त्यांना मांसाहार दिला होता, तर त्यांनी ते ग्रहण केले होते, कारण त्यांनी तेव्हा त्या भक्ताची जात पात बघितली नव्हती. तो भक्त मांसाहार करतो हे सुद्धा त्यांनी पाहिलं नाही. फक्त निर्मळ मनाने तो भक्ती आपली भक्ती करतो हे महादेवांनी शिवशंकरांनी तेव्हा पाहिले होतं आणि त्याच्यावर महादेव कायम प्रसन्न राहिले. तो भक्त त्यांचा आवडता भक्त म्हणून राहिला कायम. म्हणून तुम्ही स्वामी सेवा करतात मग मांसाहार करू नये असं स्वामी कधीच म्हणत नाही. फक्त काही वेळ काळ असतो जेव्हा तुम्ही मांसाहार करू नका, म्हणजे गुरुवार वगैरे असेल तेव्हा तुम्ही मांसाहार टाळावा. स्वामी कधीच म्हणत नाही की तुम्ही मांसाहार करू नका. स्वामी समर्थ हे देव फक्त भक्तीचे, निर्मळ मनापासून केलेल्या भक्तीचे भुकेले आहे. जो काही भक्त कुठलाही स्वामी जात धर्म कधीच बघत नाही. जो भक्त मनापासून स्वामींना हाक मारतो स्वामी त्यांच्यासाठी जागेवर धावून येतात. असं काही नाही सकाळी सकाळी उठा, आंघोळ करूनच मला स्मरण करा, त्याआधी मला तू शिवू नकोस, असं स्वामी कधीच आपल्या भक्तांना कधीच असे नियम लावत नाही, कधीच काही म्हणत नाही. स्वामी समर्थांच्या पूजेत कधीच स्वामींना पंचपक्वान्न लागत नाही. म्हणजे केलंच आपण पंचपक्वान्न तर आपण स्वामींना त्याचा नैवेद्य दाखवतोच, पण आवडीने मनाने तुम्ही नैवेद्य अर्पण जरी केला, चटणी भाकर, तुम्ही जी चटणी भाकर, मिरची भाकर, कांदा भाकर, भाजी भाकर, आपण रोज जे नित्य नियमाने जेवण करतो ते जेवण जरी स्वामींना आपण जेवणाआधी नैवेद्य दाखवला तरी पण तो स्वामींना प्रिय आहे. मग तो पुरणाची पोळी असो किंवा भाजी भाकरी, स्वामी आवडीने मनाने स्वीकारतात.
स्वामींना गव्हाची गोड गहूची खीर खूप जास्त प्रिय आहे, म्हणून स्वामी प्रकट दिनाला तुम्ही गव्हाची खीर अवश्य बनवा, थोडी का होईना बनवा आणि देवांना स्वामींना नैवेद्य दाखवा आणि तुमच्या आजूबाजू लहान लेकरं असतील त्यांना सुद्धा तो प्रसाद म्हणून द्या. स्वामी कधीच म्हणत नाही हे कर ते कर, फक्त सेवा करत राहा एवढंच स्वामी म्हणतात. अन्नदान करतोस तर कर, स्वामी समर्थ नाव घेत राहा. अन्नदान करताना सुद्धा स्वामी नाव घ्या, शुभ कार्याला जाता स्वामी नाव घ्या. वाईट वेळ आहे श्री स्वामी समर्थ नाव घे, कुठल्याही परिस्थितीत स्वामींचे नाव घे, हीच तर खरी स्वामी सेवा आहे. तुमच्यावर कुणी काही करत असेल, कुणी तुम्हाला त्रास देत असेल किंवा काही करणी वगैरे करत असेल, जादूटोणा करत असतील, लोक आजकाल काय काय करतात, कुणी काही ब्लॅक मॅजिक करतात, तर तेव्हासुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा. इतकी ताकद आहे या मंत्रात. कुणी कितीही काहीही करू दे, तुमच्यासाठी जर खड्डा खोदत असतील तर त्यात स्वामी त्यांना पाडणारच. 100% विश्वास ठेवा स्वामींवर. स्वामी पाठीशी उभे राहून त्या सर्व बाहेरील पिढेची झळ सुद्धा तुम्हाला लागू देणार नाही. कितीही मोठ्या संकटात असाल, स्वामी बळ देतील तुम्हाला, स्वामींचे लक्ष राहील तुमच्यावर. श्री स्वामी समर्थ या जपाने आपण स्वामींच्या जवळ पोहोचतो. जेव्हा वेळ मी जेव्हा नाही, श्वासाश्वासाला तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. स्वामी भक्ती म्हणजे काय, तर प्रत्येक श्वासाला श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा, बस. स्वामी बाकी काहीही मागत नाही. तुम्ही हेच करा तेच करा, पारायण करा, ग्रंथ वाचा, मोठा फोटो ठेवा, मूर्ती ठेवा घरात, असं काहीही स्वामी म्हणत नाही. तुमच्याकडे आहे फोटो, त्याची रोज पूजा करा, फुलं वाहा, मूर्ती आहे पंचामृताने अभिषेक करा. स्वामींना सर्व काही प्रिय आहे. भक्तीने सेवेने केलेलं, मनापासून केलेली सेवा स्वामींना प्रिय आहे. फक्त रात्रंदिवस स्वामींना जपा. स्वामी प्रत्येक श्वासाला क्षणाला तुमच्या पाठीशी उभे राहून तुम्हाला जपतील. स्वामींची आरती एकात्मतेने प्रतीक आहे. एकत्र येऊन, सगळ्यांनी एकत्र येऊन स्वामींची आरती करावी, हे स्वामींना खूप आवडतं. सकाळची आरती, दुपारी 10:30ची आरती, या आरतीने मिळालेली ऊर्जा आपणाला खूप मोठं अभयदान देऊन जातं. संध्याकाळची 6:30ची आरती प्रिय आहे महाराजांना. सर्व स्वामी भक्तांनी एका कुटुंबासारखं वागलं पाहिजे. स्वामींपुढे एकच जात, मानव नावाची जात आहे, माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, त्याला सेवेकरी स्वामी म्हणतात. म्हणून आपण स्वभावात बदल करा, कुणालाच कमी जास्त लेखू नका. मोठा राजा असेल आणि त्याच्या मनात जर भक्ती नसेल, स्वामी त्याच्या जवळ काय कधीच त्याच्या जवळ सुद्धा उभे राहणार नाही. पण त्याचबरोबर एखादा गरीब जर असेल आणि ज्याला स्वामींना देण्यासाठी त्याच्याकडं काहीच नाही, पण त्याच्या मनात स्वामी भक्ती आहे, स्वामींना तो पुकारतो आहे, त्यांना हाक मारतो आहे, तर स्वामी कायम त्याच्या पाठीशी उभे राहतील. काही देऊ नका स्वामींना, फक्त नामस्मरण करा. त्याच्या हृदयात स्वामी प्रत्यक्ष वास करतील. म्हणून स्वामी फक्त निस्वार्थ भक्ती बघतात. स्वामींना बिना कामाचा देखावा, दांभिक भक्ती आवडत नाही. जेव्हा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचत असाल, सर्वांनाच माहीत आहे, सुंदराबाई स्वामींच्या प्रिय भक्त होत्या, सेवेकरी होत्या. पण जेव्हा त्या दांभिक भक्ती करायला लागल्या, मी प्रिय बहु स्वामींशी अशी दांभिक भक्ती करायला लागल्या, इतरांना तुच्छ मानू लागल्या, तेव्हा काय केलं स्वामींनी? त्यांना सुद्धा दूर केलं. म्हणून दांभिक भक्ती करायची नाही. मी पारायण करते, मी माळ जपते, मी तारक मंत्र म्हणते, तुमचं तुम्ही करा, कुणाला सांगायची गरज नाही. तुम्ही सेवेकरी आहात, स्वामींना माहिती आणि तुम्हाला माहिती, तिसऱ्याला कळू देऊ नका. दांभिक भक्ती, देखावा बिनकामाचा महाराजांना कधीच आवडत नाही. म्हणून शांततेत भक्ती करा, महाराजांना नामस्मरणात जपा, नामस्मरण करा, निस्वार्थ नामस्मरण करा. कायम स्वामी क्षणाक्षणाला तुमच्या जवळ उभे राहतील. रोज तुम्ही 3 अध्याय स्वामी चरित्राचा सारामृत पारायणाचे करावे. आता 31 तारखेपासून 10 तारखेपर्यंत तुम्हाला जर 11 पारायण रोज एक पारायण जमलं 21 अध्यायाचं एक मांडी घालून, तर नक्की मी म्हणेल 11 पारायण होऊन जातील तुमचे. आणि नाहीच जमलं काही कारणास्तव तर रोज 3 अध्याय जरी वाचले तुम्ही तरीही चालेल. आणि तुमचं पारायण जर पुढं संपलं 11 दिवसानंतर तरीही चालेल. 11 दिवस, 15 दिवस, 21 दिवस पुढं तुम्ही सेवा केली तरीही चालेल. रोज 7 अध्याय वाचा, 3 अध्याय वाचा किंवा एक मांडी पूर्ण संपूर्ण 21 अध्याय वाचा. पण एक एक का होईना स्वामी चरित्र सारामृताचं पारायण अवश्य करा. आणि नाहीच जमलं किमान 11 माळी श्री स्वामी समर्थ न जपाचा मंत्र जप तरी अवश्य करा. एक मांडी बसा, आसन घेऊन बसायचं आणि अगरबत्ती लावून 11 माळी श्री स्वामी समर्थ नक्की जप करा. तुम्हाला झालंच तर 11 वेळा तारक मंत्राचा पठण करा रोज 10 मिनटं. आता तुमच्याकडं माळ पण नसेल, तुम्ही नवीन सेवेकरी आहात, माळ नसेल तुमच्याकडं, तर काय करायचं, अगरबत्ती लावून द्यायची. एक अगरबत्ती संपोस्तोर काही मोजत बसू नका. 10 मिनटं 15 मिनटं ती अगरबत्ती संपोस्तोवर तुम्ही स्वामींचा मंत्र जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आणि अगरबत्तीची रक्षा ताटलीत पडलेली प्रत्येकाने घरात लावायची आहे. कपाळी घरात प्रत्येकाने लावली तर सुंठे वाचून खोकला जाईल. स्वामी सेवा करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे तुम्ही एक अगरबत्ती लावून द्या. तुम्ही आता 31 तारखेपासून 10 एप्रिलपर्यंत तुम्ही रोज एक अगरबत्ती लावून द्या आणि फक्त स्वामींचा मंत्र जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाकी कुठली सेवा नाही जमत ना तुम्हाला, फक्त एक अगरबत्ती संपेपर्यंत स्वामींचा जप करा आणि ती अगरबत्तीची रक्षा रोज 11 दिवस प्रत्येकाने घरात कपाळी लावून घ्या. सुंठे वाचून खोकला जाईल, तुमच्या आयुष्यात कसलंच संकट राहणार नाही. ही तरी सेवा अवश्य करा. बघा काय काय चमत्कार होतील.